श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण सगळे मिळून साजरा करणार आहोत एक अत्यंत पवित्र, शुभ आणि आनंददायी सण म्हणजे वसंत पंचमी हा होय. हा सण केवळ ऋतुबदलाचा नाही, तर हा सण आहे ज्ञानाचा, विद्वत्तेचा, कलेचा आणि नव्या सुरुवातीचा. आजचा हा व्हिडिओ पूर्णपणे माता सरस्वती यांना समर्पित आहे, ज्या आपल्या जीवनामध्ये अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवतात. श्रोते हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत वसंत पंचमीचा इतिहास, सरस्वती मातेची कथा, त्याचप्रमाणे या पवित्र दिवशी काय करावे किंवा काय टाळावे, या दिवशी केले जाणारे मंत्र व पूजाविधी कोणकोणते आहेत आणि या दिवसाचे खरे आध्यात्मिक महत्त्व काय आहे. वसंत पंचमी म्हणजे काय? तर माघ महिन्यामधील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंत पंचमी असे म्हणतात. हा दिवस हा वसंत ऋतूची अधिकृत सुरुवात अशी मानली जाते. या दिवसापासून हिवाळ्याची थंडी कमी होते आणि निसर्गामध्ये नवीन पालवी येते. फुलं फुलतात, वातावरणामध्ये एक वेगळीच प्रसन्नता येते. शेतकऱ्यांसाठी तर हा सण म्हणजे आशेचा दिवस असतो आणि विद्यार्थ्यांसाठी हा सण यशाचा दिवस असतो. त्याचप्रमाणे कलाकार मंडळीही या दिवसापासून प्रेरणा घेतात व आपल्या नवीन कामाची सुरुवात करतात. या दिवसाविषयीची अशी एक कथा आहे की फार वर्षांपूर्वी संपूर्ण सृष्टी ही अंधारात होती, काहीच व्यवस्थित नव्हतं. म्हणजे त्यावेळी ना ज्ञान होतं, ना भाषा, ना संगीत. त्यावेळी ब्रह्मदेवांनी आपल्या कमंडलूमधील पाणी पृथ्वीवरती टाकलं आणि त्या पाण्यातून प्रकट झाली एक दिव्य स्त्री आणि ती स्त्री म्हणजे माता सरस्वती. त्यांनी वीणा हातात घेतलेली होती आणि ज्या क्षणी त्यांनी वीणेचा नाद केला त्या क्षणी त्या क्षणामध्ये सृष्टीमध्ये भाषा, शब्द, त्याचप्रमाणे संगीत आणि विचार हे जन्माला आले. आणि म्हणूनच सरस्वती मातेला वाणीची देवी, त्याचप्रमाणे ज्ञानाची देवी, संगीताची जननी असे म्हटले जाते.
आपण सरस्वती मातेचे रूप किंवा फोटो बघतो, त्यामध्ये सरस्वती माता ही नेहमी पांढऱ्या वस्त्रामध्ये असते. पांढरे वस्त्र हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे मातेच्या हातामध्ये वीणा असते, ते कला व संगीत याचं प्रतीक आहे. पुस्तक हे ज्ञानाचं तर कमळ हे आत्मज्ञानाचं प्रतीक आहे. आणि सरस्वती माता या हंसावरती बसलेल्या असतात, ते विवेकाचं प्रतीक आहे. असे म्हणतात की हंस हा दूध आणि पाणी वेगळं करू शकतो, तसंच आपल्यालाही चांगले वाईट विचार हे वेगळे करता यायला हवं आणि हीच सरस्वती मातेची शिकवण आहे. सरस्वती मातेची पूजा कशी करावी याविषयी माहिती पाहूयात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी शक्यतो पिवळे किंवा पांढरे कपडे परिधान केले जातात. देवघरामध्ये सरस्वती मातेचा फोटो ठेवावा. त्यानंतर सरस्वती मातेची पूजा करावी. हळदी, कुंकू, फुले, अक्षदा, त्याचप्रमाणे धूप दीप देवीला अर्पण करावा. वही, पेन, पुस्तक इत्यादी गोष्टींची देखील या दिवशी पूजन केले जाते. पूजन करत असताना ओम ऐं सरस्वतै नमः या मंत्राचा यथाशक्ती अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जाप नक्की करावा, कारण आजचा दिवस हा अत्यंत शुभ असतो. या दिवसापासून बरेच लोक नवीन अभ्यासाची सुरुवात करतात, त्याचप्रमाणे नवीन कला शिकायला सुरुवात करतात. लहान मुलांचा विद्या आरंभ करायचा असेल तर यासारखा दुसरा दिवस नाही. या दिवशी काय काय करावे हे पाहूयात. या दिवशी मन लावून अभ्यास वाचन करावे. त्याचप्रमाणे सरस्वती मातेचा मंत्रजाप करावा. शांतपण ठेवावे व यथाशक्ती पिवळा प्रसाद किंवा पिवळ्या वस्तू इतरांना वाटाव्यात. या दिवशी भांडण, वाईट बोलणं, आळस करणे, अभ्यास टाळणे, टाळाटाळ करणे असे विचार दूर लोटावे. SaraswatiPuja म्हणजे फक्त देवीची पूजा नाही, तर ही एक स्वतःच्या मनाची पूजा आहे. कारण आज आपण ठरवलं पाहिजे की मी रोज थोडं थोडं तरी शिकेल आणि रोज थोडं चांगलं बनण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि माझं ज्ञान इतरांसोबतही वाटेन, कारण खरी तीच पूजा आहे. असं म्हटलं जातं की ज्ञान वाटल्याने वाढतं आणि म्हणूनच सरस्वती मातेची पूजा दररोज केली, दररोज थोडे थोडे ज्ञान आत्मसात केले तर आपलेच विचार व व्यक्तिमत्व सुधारायला मदत होते.
आता आपण पाहूयात या दिवशी करायचे महत्त्वाचे काम कोणते. ते म्हणजे या दिवशी आपल्या घरामध्ये जे कोणी लहान मुलं आहेत त्यांच्या जिभेवरती ऐम हे अक्षर कोरणे होय. हे अक्षर आपण सोन्याच्या काडीने मधामध्ये बुडवून ऐम हे अक्षर मुलांच्या जिभेवरती लिहावे, कारण यामुळे असं मानलं जातं की सरस्वती माता प्रसन्न होते व मना मुलांचे मन, बुद्धी, वाचा ही अतिशय सुंदर प्रभावी होते, मुलांना अभ्यासामध्ये यश येते आणि म्हणूनच हा उपाय सर्वांनी करावा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सरस्वती माता लिहायला विसरू नका. धन्यवाद.